का रे?
काय बाबा?
काय एवढं वैताग करायलायस?
अरे वैतागून आहे तर काय करू?
हा अत्तरीच्या.
या मालकाचं काम सोडून चाललोय मी आता.
अरे अरे अरे, का रे?
कुठं तर हमाले केलेले बरं, खरं हेच काम नको.
अत्तरीच्या.
अरे काय सांगू तुला,
ए.
12 वर्ष झाली लगीन कर म्हणालोय, आता करतो मग करतो, पाक वाळवान होऊन बसलंय का माझं.
अरे अरे अरे.
नुसतं आश्वासनच द्यायची.
अत्तरीच्या.
असं पोरगी बघायला चाललाव की म्हणायचं पोरगीची आई कुठं भांगलाय गेल्या, बा कुठं फडात गेला, कवामध्ये पाहुणाच गचाकतोय. हागा गाव गाव नावं ठेवाले. परवा घेतलेल्या म्हशीला दोन रेडकं झाले, खरं मला एखादं पोर झालं नाही. असं गल्लीतली पोरं अशी मांडीवर घेतली की घळाळा पाणी येते रे माझ्या डोळ्यातनं. पाक पाक गल्लीतल्या बायकाने तर ताळ सोडला.
अरे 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 अरे.
मला म्हणत्यात मामा मामा. माझ्या मनाला कसं वाटत असेल सांग बघू.
होय होय होय, बरं बरं.
मी मनातल्या मनात म्हणतोय तुमच्या या मामाला मामी कवा आणणारा. अगा आता उसाला धांड फुटली गा. फडकरी म्हणत्यात आता या फडात काय खुरप घालण्यात अर्थ नाही, त्यामुळं मी इथं काम करणार नाही.
आता रे.
आता मी बॅग भरल्या, मी जाणार आता.
ए, तसं काय करू नकोस, मी सांगत्याला ऐक.
कुठं
अरे मी सांगत्याला ऐक की.
तू काय सांगतोस?
तुझ्या मालकाला आम्ही सांगतो मुलगी बघायला, आम्ही पण बघतो तुला मुली.
मी सांगून सांगून माझ्या तोंडाला फेस आलाय, तू आता काय नवीन सांगतोस?
आणि अरे आणि एक नवीन सांगायचं सांगितलं तुला.
आणि काय सांगतोस?
हा, अवधूतचं लग्न झालंय, वरात काढायचं आहे, नाचणार कोण?
दोन्ही हातासने राखेल लावून येतो तिकडे. ते जर लगीन झाले म्हणून सांगायला माझ्या जखमेवर मीठ चोळालायस होय तू.
अत्तरीच्या का रे? अत्तरीच्या.
बाबा तुझ्यावर का बोलत उभारलोय? तू यायच्या अगोदर मी इथनं जातो, नाही तर मी इथं तटतोयच मग.
बर.
नाही आता मी इथं जातोय.
आता माझं लगीन होतंय का नाही का?
सखाराम, ए सखाराम,
कोण आहे रे त्यो?
कोण आहे रे त्यो?
जा की बाबा, काल सारवान काढले म्हणून आलाय स्क्रॅप न्यायला.
ए
अगा पितळेच्या दोन आला माझा काळ.
काय आहे रे तुझा?
मालक माझं लगीन करणार आहे का नाही एवढं सांगा. मी बॅग भरल्या, मी जातो गावाला. नको तुमचा धंदा येऊ मला.
हे दुकान आहे तुझं?
नुसतं सांगायचंच, आता करूया मग करूया.
अरे काय करूया आता, पाडवा झाला की तुझं लगीन करूयाच की.
पाडवा ह्या वर्षी आलाय का ह्याच्या अगोदर बी कवा झालता?
अरे त्या अजितदाला भीमादाला तुला मुली बघायला सांगितल्यात की.
कुणाला?
त्या अजितदाला भीमादाला.
यासनी सांगितलं, या अजितला सांगितलाय तुम्ही?
होय.
मागच्या वर्षी गमजाच केलाय माझ्याबरोबर त्यानं.
काय झालं रे?
मला म्हटलं उपरीत एक नंबर मुलगी आहे, बघाय जाऊया म्हटला.
बर.
माझी 2 दिवसाची कामं आटपतो आणि मग बघाय जाऊया म्हणून सांगितलंय.
आणि
दुसऱ्या दिवशी ह्योच लगीन करून आलाय त्या पोरगी बरोबर.
अरे त्याच्यासाठी बघायला जाऊया म्हणून सांगितलं असेल.
मग बिन लग्नाच्याला कशाला बोलवायचं जाऊया म्हणून?
आणि हे बघ, तुझं लगीन असं करायचं की वाड्याला शोभल अशी मुलगी करून आणायची.
वाड्याला नको हो मालक, वाड्याला नको, मला मला शोभा का आणि वाडा सजवता तुम्ही.
आणि इकडे बघ, काय तुझ्या लग्नात हत्ती उंट असलं का आणायचं नाही.
मग काय आणता?
घोडी नाचवायची घोडी.
आता आमच्या जन्माला लागल्या तेवढी बास आहेत की काय, आणि घोडी आणून नाचवता इथं.
आणि हे बघ, काय तुला हनीमूनला का नाही महाबळेश्वरला पाठवूया.
थंडीत पाठवा म्हणजे त्याला पोत्यात घालून आणत्या तिकडे.
हे बघ, तू का आता बोला ती बोला ऐकणार नाहीस. तुझं लगीन करूया या वर्षी. काय माझं विकत झाले तंटामुक्त अध्याय झाल्यापासून मी तालुक्याला गेलो नाही. मी तालुक्याला जाऊन येतो, तोपर्यंत तू आतमध्ये जरा मसरांची शेण धार वगैरे काय राहिल्या का बघून घे.
आता कोण मेलं बघ, हे मरायला सांधा नाही या 2 वर्षात.
पाटील
काय अवघड झाले नी
पाटील.
मालक.
बाई काय झालं म्हणायचं?
हो मालक, बाई पांढरी खड आहे बघा.
हे ए.